हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज सकाळ सकाळ आम्ही शेतामध्ये आलो होतो. आज सोयाबीन काढायला सुरुवात केलेली आहे. 9 वाजताच आत्या आणि हे आलेले होते सोयाबीन काढायला. त्यानंतर मी अर्ध्या तासाने आले होते. तर बघू शकता त्यांनी एवढंसं सोयाबीन काढलेलं आहे. तर त्यानंतर वातावरण बघू शकता, काय भारी असं आभाळ आलेलं आहे, पांढरं, निळं, काळं वगैरे असं. कोणाला? हा, मी जाते पुढं.
फोटो काढा.
मी इथूनच काढीन.
इकडे उन्हात जाऊन बसले.
<laughs> मी काढीन फोटो.
कुठून गेलेला आहे तो अंदाज कुठं होता?
ते तिथूनच आलेलं आहे.
तुरीतूनच ना?
हा, तुरीतूनच आलाय आणि काँग्रेसाच्याला आहे ना, हे झालं असन, गुतला असन, मग असा खालीवर झाला.
गुतला असा.
म्हणलं काय म्हणून बघायला बघितला तर ना.
दादा पंप आण बाबा, माती जाणते गावात. या तुरीत गचकन लई आहे हो ना, पाय द्या जोगं आहे का?
तर आम्ही सकाळी सोयाबीन काढून ठेवलं, त्यानंतर गोळासुद्धा केलं. 3-2:30 वाजता जेवायला बसलो आणि 3ला 10च कमी होतं. म्हणलं 10 मिनिटांनी आपण उठून सोयाबीन काढू. तर बघू शकतो इथं बांधवलाचा साप निघाला. ते बघूनच कसं झालं, म्हणजे 10 मिनिटात उठून एकच पाडलं राहिलं होतं सोयाबीन, तेवढं गोळा करून पुन्हा काढायला सुरुवात करू. तर त्याच्यावर मी थोडंसं पुढं गेले तर पुन्हा पाठीमागं फिरला आणि फडी काढली. म्हणलं मातीत जाऊन दे त्याला कुठं पण. तिथं बघू शकतो जेवणच झालं होतं, फक्त मी पाटण इकडं फिरवली बाजूला त्याच्यापाशी, कारण की पाखरं वगैरे भांडणं करतात, कधी किडं वगैरे असतात, त्यामुळे म्हणलं की आसन काय तर. पण जेव्हा त्यांनी फडी काढली तेव्हा मला ते दिसला. त्यानंतर आम्ही त्याला लक्ष दिलं आणि त्यानंतर पुन्हा सोयाबीन गोळा करायला लागलो. तर इथं बघू शकतो दुपारचं वातावरण, म्हणजे 4चं वातावरण, तसं छान असं ढग आभाळ गोळा झालेलं होतं. आज काय पावसाचं वातावरण अजिबात नव्हतं. तर आता वाजले ते 6. पिऊ सिद्धी आल्या होत्या, कारण त्यांना सुट्टीच होती, रविवार होता. तशा पण ते आजारी आहे, त्यामुळे शेतात काय आल्या नाही, नाही तर दररोज शेतात आल्या असत्या, म्हणजे काय मिळत असतात. त्यानंतर एवढं असं सोयाबीन काढून झालं, फक्त हिरवं राहिलं होतं. तर इथं बघू शकता एवढी अशी वळई लावलेली आहे. काय भारी आभाळ आलेलं आहे बघू शकता, निळं आणि पांढरं झालेलं आहे. सकाळी काळं होतं. तर आता फक्त हिरवं सोयाबीन काढावं म्हणलं आणि घरी जावं. पिऊ सिद्धी गेल्या घरी, कारण घर जवळच आहे शेताजवळ, त्यामुळे येतात जातात. त्यानंतर मला वाटलं घरी उतरतील तर ते त्याच्यावरतीच बसले, वळईवरतीच. एवढी अशी वळई लागलेली सोयाबीनची, हिरवं आहे ते आता काढून ठेवायचं, गोळा काय करायचं नाही, कारण की वाळलेलं सोयाबीन आहे, त्यामध्ये हिरवं ठेवलं तर खालचंसुद्धा ओलसर होईल. तर बघ अशा शांत अशा बसलेल्या आहे. आता मी सोयाबीन काढायला सुरुवात केलेली आहे. त्याच्या पप्पानं तुला यायची का वरती सोयाबीन बसायला, कारण सोयाबीनचे ते काटं खूप टोचत होतं ना क्या. तर त्यानंतर मग संध्याकाळचं वातावरण, संध्याकाळी पुन्हा झाकून ठेवलं, सगळ्यांनी सोयाबीन झाकून ठेवलं, जेणेकरून रात्रीचा पाऊस जर आला तर पळायला नको. ते बघू शकता सूर्य, काय भारी छान गावाकडचं वातावरण. तर चला मग तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन गावाकडचं वातावरण. आता आम्ही घरी निघालो, घरी गेल्यानंतर पुन्हा दुटी चालू होईल आमची. गायांना पाणी पाजायचं, कुटी करायची, भुसा ठेवायचा, स्वयंपाक वगैरे. बाय बाय, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद बघितल्याबद्दल.